कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खासदार म्हणून त्या ठिकाणी आलो होतो. यावेळेला आम्ही गेलो तो हॉलच्या बाहेरच अमितभाई आणि नड्डाजी होते. सगळ्यांचं स्वागत करतो. चंद्राबाबू आले, नितीश कुमारजी आले, शिंदे साहेब आले, मी प्रफुल्लभाई आम्ही आलो, इतरही आले. आमचं सगळ्यांचं स्वागत झालं आणि आम्ही आत गेलो. बैठक सुरू झाली. का मी अभिमानपूर्वक सांगतोय, एकवीस नेते देशातील त्या बैठकीला होते. त्या एकवीसमध्ये तुम्ही निवडून दिलेला खासदार होता तो तुमच्यामुळे त्या ठिकाणी होता. हे मला प्रकाश सांगतो. माझं महत्त्व सांगण्यापेक्षा का मला तो बहुमान मिळू शकला, कारण तुम्ही मला निर्वाचित केलं. स्वाभाविकपणाने दादा त्या ठिकाणी यश आणू शकला म्हणून दादानी मोठ्या अंतकरणाने मला त्या ठिकाणी पाठवलं. त्या एकवीसमध्ये मी होतो आणि सगळ्यांनी सांगितलं, नितीश कुमारजींनी, शिंदे साहेबांनी, चंद्राबाबूंनी की आपल्याकडे बहुमत आहे. घटनेच्याबद्दल आणि संविधानाच्या बद्दल आरडाओरड करणारी माणसं मोदींनी शपथ का घेतली बहुमत नसताना अशी जे काय अभय उठवतात, मला त्यांच्या बुद्धिमत्तेची की वाटते. सरळ आहे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले, पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती संख्या तो निवडून येतो, म्हणजे मतदानाचा असेल काही असेल. आता पाचशे त्रेचाळीस म्हणजे दोनशे बहात्तर, सरळ गणित, दोनशे एकाहत्तरच किंवा बहात्तर, कारण एक जागा त्रेचाळीस आहे ती. इथे दोनशे चौऱ्याण्णव आपल्याला मिळाली एन डी एचे. त्यामुळे सरकार बनवण्याचा अधिकार हा नरेंद्र मोदी साहेबांचा आणि एन डी एचाच होता, कोणाच्या मनामध्ये शंका नाही काय कारण. आम्ही सांगितलं की आपण सरकार बनवण्यासाठी लगेच दावा दाखल केला पाहिजे, म्हणून तिसऱ्याच दिवशी या ठिकाणी तुम्ही आला असाल किंवा ज्याचा उल्लेख तुम्ही मगाशी उदयजी या ठिकाणी केला, ती सर्व एन डी एच्या खासदारांची, लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांची बैठक जुन्या सेंट्रल हॉलमध्ये बोलवलं गेली. पण आमची बैठक संपली आणि एक फोटो सेशन झालं. फोटो सेशन संपलं आणि मग प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते मुख्यमंत्री पंतप्रधानांना अभिनंदन करत. शिंदे साहेबांनी केलं, चंद्रबाबूंनी केलं, त्याच्यानंतर नितीश कुमारजींनी केलं आणि मग आमची पाळी आली. मी आणि प्रफुल्लभाई आम्ही तिथे उभे होतो, तिथे गेलो. ते गुच्छ हातात दिला, तो गुच्छ हातात दिल्याच्यानंतर असा जो हात धरला माझा असा, तो सोडलाच नाही. आप चुनके आए, आपका अभिनंदन. ते सुद्धा आहे. मला अभिमानाने सांगायचं आहे, ते मी एकटा निवडून आलो, तुमच्या सर्वांच्या कर्तबगारीमुळे मी निवडून आलो. पुढे काय विचारावं, बेटी कशी आहे. आता माझी पोरगी इथे मंत्री म्हणून काम करते, देशाच्या पंतप्रधान लक्षात ठेवणं आणि बोलणं, सलाम. त्याच्यानंतर पुढचा कर सांगतोय, सगळं संपलं आणि आम्ही बाहेर गेलो. बाहेर चहा पानाची व्यवस्था होती, सगळेजण घेत होते चहापान. पंतप्रधान सगळ्यांचं चहापान होईपर्यंत थांबले. मी थोडासा भिडस्त असल्यामुळे मी चहापानापासून लांब राहिलो.
काय उदयजी पुढचं वाक्य महत्वाचं आहे. सुनीलजी काहीतरी घ्या, शपथ सांगतो मराठीत बोलले, सुनीलजी काहीतरी घ्या. देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला नावाने हाक मारणं, सर्टिफिकेट मिळताना जेवढा आनंद झाला असेल त्याच्यापेक्षा काकणभर जास्त आनंद तो एका क्षणामध्ये झाला. हे केवळ तुमच्या सर्वांच्यामुळे मला होऊ शकलं.